करके गुस्ताखियां मांगे ना माफिया, चाहत ने बदला. हॅलो.
हाय, खूप सुंदर गातोस रे. सिंगिंगची आवड दिसते तुला.
अरे, खूप जास्त आवड आहे मला सिंगिंगची.
मग तू येतोयस ना सत्तावीस जुलैला?
अगं, पण कुठे?
अरे, तुला माहित नाही? जळगावमध्ये सप्तरंग एंटरटेनमेंट आणि पातोंडेकर ज्वेलर्स यांच्या वतीने लिजेंड्स आर फॉरेव्हर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये मोहम्मद रफी ते कुमार सानू यांच्यापर्यंतचे जे जुने गाणे आहेत तिथे ते सादर करण्यात येणार आहेत.
अरे वा, पण हा इव्हेंट नेमकं होणार कुठे आहे?
अरे, हा इव्हेंट सत्तावीस जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता भैयासाहेब गंधे हॉल इथे होणार आहे आणि जर तुला पासेस पाहिजे असतील तर फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयात तुला मिळणार आहेत. आणि हो, तुम्हाला जर पासेस पाहिजे असतील तर पातोंडेकर ज्वेलर्स यांच्याकडनं तुम्ही ते कलेक्ट करू शकतात किंवा खाली दिलेल्या नंबरवरही कॉन्टॅक्ट करू शकता. तर सर्व संगीत रसिकांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे पातोंडेकर ज्वेलर्स यांच्यातर्फे त्या दिवशी लकी ड्रॉ होणार आहे आणि पाच भाग्यवान विजेत्यांना चांदीचे नाणेही देण्यात येणार आहे. तर मोहम्मद रफीजी ते कुमार सानू अशा संगीत क्षेत्रातील महान गायकांच्या गीतांचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे.
तर आम्ही दोघं जात आहोत, तुम्ही नक्की या.